त्याची दयनीय अवस्था मागील तीस वर्षापासून जे तालुक्याचं राजकारण करत आहे- आहे- आहेत यांनी केलेलेच आहे. परंतु आता शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये जिल्हा नियोजन समिती असेल किंवा आमदार फंड असेल, या दोन्हीच्या माध्यमातून त्यांनी वरून एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून निधी मोठ्या प्रमाणात आणून तालुक्यात सर्वच म्हणजे जेवढी गावं आहेत या गावामध्ये बऱ्याच गावामध्ये त्यांनी अनेक रस्त्याची कामं अंतिम टप्प्यामध्ये करत आणलेली आहेत. तसंच आता ही टाकळी सिकंदर येथे प्रशांत ओशेकर म्हणजे माळे वस्ती हा एक रस्ता असेल, भाऊसाहेब ओशेकर वस्ती पडेली माळे वस्ती, आता डोंगरी वस्तीकडे एक काम चालू आहे, परत आणि कल्याण ओशेकर त्या म- वस्तीवरच एक काम चालू आहे, बहुरूपी वस्तीचा एक चालू आहे तिरेमार्गी रोडपासून आ- आ- आतल्या बाजूचा रोड. आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आजपर्यंत विकास काय असतो, ते विकास कशा पद्धतीने करायचा असतो आणि लोकांपुढे मतं कुठल्या प्रकारची मा कामाच्या जोरावर मतं मागायला जाणारा माणूस म्हणलं तर आता फक्त हे जिल्हा प्रमुख चरणराज चौरेच आहेत. तालुक्यातील सगळी दहशत गुंडगिरी मोडण्याचं काम ह्या माणसानं आतापर्यंत या पाच ते दहा वर्षामध्ये करत आणलेलं आहे. ज्यांची हुकुमशाही होती त्या हुकुमशाहीला लगाम लावण्याचं काम चरणराज चौरे यांनी केलेलं आहे. हे कामाच्या माध्यमातून केलेलं आहे. यांनी फक्त नुसतं मोकळं बोलून किंवा मोकळ्या आश्वासनावर केलेलं नाही. अनेक प्रकारचे डी पी बसवलेले आहेत, शेतकऱ्याची अडचणी असेल तिथं पाईपला टाकून दिले.